नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला अशी छानशी रेसिपी दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी चिकन वड्याची रेसिपी म्हणजे भाजणी केली होती, तर भाजणीची रेसिपी मी टाकलेली आहे. तर आता आपण आज त्याच्यापासून वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि ह्याला चिकन वडे असे म्हणतात, पण जरुरी नाही की चिकन सोबतच खायला पाहिजे. तुम्ही दुसरंसुद्धा भाजी, काळ्या वाटाण्याची मसाल्याची भाजी किंवा साधं चहासोबतसुद्धा चांगले लागतात आणि नुसते तळून खायलासुद्धा चांगले लागतात. तर आज आपण चिकन वडे बनवणार आहोत. तर पुढची रेसिपी बघूया आपण. तर इथे मी मोठी वाटी, ही वाटी, हा हे एक ते दीड वाटी पीठ आहे, चिकन वडे भाजणीचं पीठ आहे. त्याची भाजणीची व्हिडिओ आहे माझी, ती तुम्ही बघू शकता. हे मी गरम पाण्यामध्ये भिजवलेलं आहे. भिजवताना मी थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद, अशी हळद अगदी थोडीशी टाकली, त्यामुळे कलर असा थोडासा पांढरट आलेला आहे. तर आता हे मी अर्धा तास झालं हे भिजवलं आणि ओला ओलं फडकं करून ते असं मी झाकून ठेवलेलं आहे. तर आता आपण आता ह्याचे वडे बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गॅस पेटवणार आहोत. कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तळण्यासाठी आपण तेल घालणार आहोत. इथे मी वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेते आणि अतिशय स्वादिष्ट लागतात, कारण त्याची भाजणीच इतकी छान असते. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आता तेल मी गरम करते, जरा हाय हीट केलेली आहे तेल गरम होईपर्यंत. इथे तेल गरम होतंय तोपर्यंत मी वडे तळून घेण्यासाठी हे असं एक बाऊल घेतलेलं आहे, म्हणजे एक छोटंसं वाडग्यासारखंच आहे, जो मोठं जरा, तर त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपण टिश्यू पेपर टाकूया, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ते बाहेर निघून जाईल. असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडं ओलं करायचं आहे. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, आपण कमी गॅस करूया. आणि याचा असं गोळा तोडून घ्यायचा आहे आणि ते असं आपण गोल गोल करणार आहोत. गॅस कमी केलेला आहे, हा गोळा इथे घेतलेला आहे. थोडासा पाण्याचा हात लावून आपण असं छान थापणार आहोत. अशा पद्धतीने आपण थापून घेतलेला आहे. तेल गरमच होत आहे, कमी गॅस करायचा आहे आणि असा वडा अलगद सोडायचा आहे. वडा तळला जातोय, बघू शकता. तोपर्यंत आपण दुसरा वडा थापून घेणार आहोत.
बघू शकता वडा छान फुललेला आहे. आपण याला असं टर्न करूया. तोपर्यंत माझा दुसरा वडा थापून झालेला आहे. बघू शकता दोन्ही साईड असं ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. हे बघ, छान फुललेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा वडा पण टाकणार आहोत. आपण असा अलगद तेलामध्ये सोडायचा आहे. तेल असं वरती टाक सोडायचं आहे, त्याच्यामध्ये वड्यावरती टाकायचं आहे. गॅस आपण कमी अधिक करू शकतो. आता अधिक करायचा आहे. थोडंसं तेल थंड झालं आहे त्यामुळे मग जरा आपण फास्ट करू. दोन्ही साईडने आपण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. बघू शकता हा पण छान तळला गेला आहे आणि छान फुगला सुद्धा आहे. अशा प्रकारे मी बाकीचे सगळे वडे छानसे करून घेणार आहे आणि पुढचे वडे झाल्यानंतर मी परत व्हिडिओ दाखवते तुम्हाला. बघू शकता हा सुद्धा छान ब्राऊन कलरमध्ये तळला गेलेला आहे. आणि आकार तुम्ही वाढवू शकता, तुम्हाला हवा तसा, म्हणजे कमी लहान पण घेऊ शकता किंवा असा थोडासा मोठा पाहिजे असेल तर मोठा थापू शकता. आणि आता हे वडे आता मार्गशीर्ष चालू आहे तर हे आम्ही व्हेजसोबतच खाणार आहोत, म्हणजे चिकनचा काही प्लॅन नाही आहे. आपलं साधं काळ्या वाटाण्याची उसळ आणि त्याच्यासोबत हे वडे किंवा नुसतेसुद्धा लहान मुलांना तर हे असे नुसते गरम गरम करून दिले ना तरी खूप खूप छान वाटतात आणि छान लागतात सुद्धा. तर तर बघू शकता चिकन वडे आपले तळून तयार आहेत. बाकीचे मी नंतर तळते. तर नक्की करून बघा. आणि माझा चिकन वड्याचा भाजणीचा पण व्हिडिओ आहे, तो पण नक्की बघा आणि नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.